Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात सगळे? तर I hope तुम्ही सगळे स्वस्त मस्त आणि हॅपी असाल. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात ना मी मस्त अशा उमललेल्या फुलांनी करते. म्हटलं की व्हिडिओची सुरुवात छान आणि ब्राईट झाली की म्हणजे पूर्ण व्हिडिओ मस्त जाईल आणि तुम्हीसुद्धा पूर्ण व्हिडिओ नक्की बघाल ही आशा करते. तर चला मस्त अशा उमललेल्या फुलांपासून आजच्या आपल्या या छान अशा व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडलाच तर लाईक नक्की करा. तर सकाळचं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर जी भांडी पडली होती तर ती भांडी पहिले मी ते घासून घेते.
आता
खूप दिवसापासून म्हणजे मागचे एक आठवडा झालं प्रयत्न करते की सकाळचं जेवण वगैरे झालं की लगेच भांडी घासून ठेवून द्यायची, कारण बाकीची कामं करत राहिलं ना भांडी तशीच किचनवर पडून राहतात. तर त्यामुळे मी आधी भांडी घासून घेते आणि मग बाकीची कामं आहेत ते करते. म्हणजे किचन ओटा एकदा क्लीन असेल ना बाकीची कामं झाल्याच्या नंतर म्हणजे कसं असं फ्रेश वाटतं घरामध्ये. बाकीची सगळी कितीही कामं केली आपण, पूर्ण घर जरी आवरलं आणि किचन ओटा घाण असेल किंवा त्याच्यावर भांडे पडलेले असतील ना तर पूर्ण घर आवरल्यासारखं वाटतच नाही. आणि फक्त किचन ओटा किंवा किचन आपलं क्लीन झालं तर असं घर म्हणजे छान वाटतं आणि थोडं आपलं अर्धं काम झाल्यासारखं वाटतं की म्हणजे एवढं टेन्शन नाही राहत की काम पडलं आहे घरामध्ये. पहिले माझं कसं व्हायचं की मी बाकीची स्वयंपाक वगैरे झाल्याच्यानंतर ना बाकीची कामं करून घ्यायचे, म्हणजे घरातलं आवरणं, कपडे वगैरे, आंघोळ, झाडू वगैरे हे सगळं करायचे. आणि मग हे सगळं केल्याच्यानंतर मग एकदम थकून गेल्यासारखं व्हायचं आणि मग ते भांडे तसेच राहायचे. तर त्यामुळे मी आता उलटं करते, पहिले भांडे घासते आणि मग बाकीची होतील तशी कामं करून घेते, म्हणजे पटकन होतात आणि थकल्यासारखंसुद्धा वाटत नाही. तर इथं ना पूर्ण मी भांडे वगैरे घासून घेते, किचन ओटा क्लीन करून घेते पूर्ण भांडे घासताना. आणि माझं मनी प्लांट छान ग्रो करतं आहे. एक छोटीशी फांदी आणली होती आणि मस्त अशी ग्रो झाली आहे, तीच ती तुमच्यासोबत मी थोडीशी शेअर केली. नंतर मला थोडी गॅलरीजमध्ये साफसफाई करायची होती. केसांना ऑइल लावलं होतं, आंघोळ करायची म्हटलं त्याच्या आधी, आंघोळीच्या आधी ना जे धुळीचं काम वगैरे आहे ना तर ते धुळीचं काम करून घेऊया, कारण हेअर वॉश केल्याच्यानंतर जर मी हे साफसफाई केली तर परत जी आहे ती धूळ माझ्या केसांमध्ये आणि सगळी कपड्यांवरती येईल. तर त्यामुळे मी पहिले आधी हे साफ करायचं ठरवलं. इथे हा गोकर्णीचा वेल मी लावला होता आणि तो ग्रिलवरून पूर्ण असा गॅलरीमध्ये पसरलेला. आणि आत्ता जसं म्हणजे सीझन चेंज झाला ना ते पूर्ण गोकर्णीचा वेल असा सुकून गेला. पाणी मी त्याला टाईम टू टाईम देत होते, पण माहीत नाही कसा तो जसं जसं वाढेल ना वरती गेल्यानंतर तो सुकत गेला आणि आता एकदमच वाळला आहे. खालतून मातीपासून ना थोड्याशा फांद्या वगैरे त्याला फुटल्यात, पण वरती तो एकदम असा खराब झाला आणि सुकला आहे, पूर्ण वाळून गेला, तर त्यामुळे मी ते काढून घेते आणि एकदम सावकाशपणे काढत होते, कारण आता ना उन्हाळा लागला आहे आणि एवढी हवा सुटते आणि बाहेर ना झाडं पण आहेत, त्यामुळे हवा जास्त सुटते आणि एवढी हवा सुटते ना की खूप धूळ वगैरे बसते. तर इथे पण खूप धूळ होती, तर तीच मी हळू साफ करते, कारण बाजूच्या गॅलरीमध्ये जर कपडे धुवून सुकायला टाकलेले असतील तर ही सगळी धूळ उडून त्यांच्या कपड्यावर जाऊन बसेल, म्हणून मी एकदम सावकाशपणे जमेल तसं साफ करून घेतलं. कारण मला गॅलरीचा थोडासा व्ह्यू चेंज करायचा आहे. खालचे जे प्लांट आहेत ते वरती ठेवायचे आहेत आणि थोडे हँगिंग प्लांट्स आहेत तर ते लावायचे. त्यामुळे मी गॅलरी साफ करून घेते आणि ग्रिलवर पण खूप धूळ बसते. ज्यांच्या खाली रूम आहेत त्यांना हे तुम्ही रिलेट करू शकता की किती धूळ येते घरामध्ये. आणि आता तर उन्हाळा लागला आहे, विचारच करायचा नाही की धूळ किती येणार आणि किती नाही. तर हे जे गोकर्णीचा वेल होतं ना तुटलेलं, त्याला काही शेंगा आल्या होत्या वाळलेल्या, त्या शेंगा काढून घेतल्या मी, म्हणजे कुंडीमध्ये मला लावता येतील. आणि वेल जो फुटलेला होता, जो हिरवा हिरवा होता, तो वरती लटकून ठेवला. आता आहेत ना माझी सगळी धुळीची जी कामं आहेत ते झाली होती, तर त्यामुळे मी आंघोळ केली आणि आंघोळ केल्याच्यानंतर लगेच कपडे वगैरे धुवून घेतले. आणि मस्त असं ऊन पडलेलं आहे, एक दोन तासात कपडे सुकून जातात. आता कपडे सुकायचं काही टेन्शन नाही राहत. आज आहे ना मी माझी सगळी जी घरातली कामं आहेत ना ती रोजच्यापेक्षा जरा जास्त स्पीडने करत होते, कारण मला ना छावा मूवी बघायचा होता, तर त्यामुळे. आणि मी घरातली सगळी कामं याच्यासाठी आवरत होते की मूवी बघताना डोक्यामध्ये टेन्शन नको की घरचं हे काम राहिले आणि ते काम राहिले, त्यामुळे मी सगळं आवरून मगच मूवी बघायला जाणार होते. आणि हा मूवी ना आम्ही घरीच बघितलेला, पेनड्राईव्हमध्ये घेऊन बघितलेला आणि खरंच खूप भारी मूवी आहे. तुम्ही जर बघितलं नसेल तर एकदा नक्की बघा. शब्दात सांगू नाही शकत एवढा इमोशनल मूवी आहे आणि एवढं काय काय महाराजांनी आपल्यासाठी केलं होतं, खरंच हे मूवी बघितल्यानंतर कळालं. आणि नंतर मग संध्याकाळची जेवणाची तयारी वगैरे केली. आज माझा भाऊ आला होता, तर त्याच्यासाठी chicken बनवायचं होतं, म्हणून chicken बनवायला घेतलं. जेव्हापासून मी तो मूवी बघून आले ना तेव्हापासून माझ्या डोक्यामध्ये हेच चालू होतं की महाराजांना जर त्यांनी त्यांच्याच जवळच्या माणसांनी जर धोका नसता दिला तर महाराज कधीच त्यांना सापडले नसते आणि त्यांच्यापर्यंत पोहोचायची किंवा त्यांना हात लावायची हिंमत कोणामध्येच नव्हती, जर त्यांच्या जवळच्या माणसांनीच त्यांना फसवून धोका दिला नसता तर. तर हे सगळं माझ्या डोक्यामध्ये चालू होतं. खरंच खूप छान मूवी आहे, खूप शिकण्यासारखं आहे या मूवीमध्ये. तुम्ही जर बघितलं नसेल तर आपल्या मुलांसोबत तो मूवी नक्की एकदा बघा.
तर इथे ना मी मस्त असं वाटण वगैरे भाजून घेतलं होतं. chicken करताना मी कधीही काय करते की कांदा, खोबरं, लसूण वगैरे हे सगळं जे साहित्य आहे ना गॅसवर जाळी ठेवायची आणि त्याच्यावरती सगळं भाजून घ्यायचं. जर आपलं chicken हे एकदम गावरान पद्धतीने जर आपल्याला करायचं असेल ना आणि एक स्मोकी फ्लेवर जर आपल्या chicken ला पाहिजे असेल ना तर तुम्ही तसं नक्की करून बघा. एकदम टेस्टी बनतं आणि एकदम स्मोकी फ्लेवर येऊन जातो त्याला आणि खूप छान स्मेल वगैरे येतो त्याचा. तर त्यामुळे मी मस्त असं वाटण वगैरे बनवून घेतलं आणि तेलामध्ये परतून घेतलं वाटण, तेल सुटेपर्यंत सगळे मसाले टाकले. नंतर त्याच्यामध्ये chicken ॲड केलं. आता छान असं ते मसाले पूर्ण chicken ला लागेपर्यंत ना ते मस्त हलवून घ्यायचं, मिक्स करायचं, सगळं एकजीव करून घ्यायचं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं जे वाटण उरलं होतं ते विसळून मी त्याच्यामध्ये ॲड केलं. फुल गॅस केला जेणेकरून दोन उकळी येतील आणि पूर्ण जे वाटण आहे ते शिजून निघेल. तोपर्यंत किचन ओटा वगैरे पुसून घेतला, म्हणजे नंतर मला जास्त काम पडणार नाही. गॅस स्लो केला आणि chicken छान शिजल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली आणि आता स्लो गॅसवर पाच मिनटं असंच ठेवणार, जेणेकरून chicken ला छान अशी तर्री येईल. जेव्हा आपण स्लो गॅसवर ठेवतो ना तेव्हा छान chicken ला तर्री येते आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसते chicken, एकदम तर्रीदार आणि मस्त, आणि स्मेल तर एवढा छान येत होता. अनिशासाठी ना आईस्क्रीम आणली होती आणि तिला जेव्हा आईस्क्रीम खायला भेटते ना खूप म्हणजे खूप हॅप्पी असते ती. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना.
थंड थंड थंड, यम्मी यम्मी.